Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत अंबरनाथ इथल्या प्राचीन असणाऱ्या 1000 वर्षापूर्वीचं असणारं जे मंदिर आहे त्या शिवमंदिरच्या परिसरातले आपण दृश्य बघतोय. 1000 वर्षांची परंपरा असणारं प्राचीन शिवमंदिराला जवळजवळ महाराष्ट्रातून 10 लाख भाविक आहे तो या ठिकाणी आलेला आहे. तळपता सूर्य डोक्यावर आहे, सूर्यराजा आग ओकतोय आणि अशा वेळेला लोकांची गर्दी अथांग जनसागर आहे तो आपणाला अंबरनाथमध्ये बघायला मिळतोय. माझ्या पाठीमागं जर आपण बघाल, ह्या लागलेल्या रांगा लोकांच्या जवळजवळ 4 तासापासून ही दर्शनाच्या प्रतीक्षेत असणारी माणसं मात्र गेले 4 तासापासून अपेक्षित आहेत. अंबरनाथच्या शिवमंदिराच्या बाहेर आपणाला अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी लोटलेला बघायला मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बघायला मिळतोय आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारची गर्दी होऊ नये, कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं खाक्या वर्दीतील देवदूतांनी अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका या ठिकाणी आपणाला बजावलेली मिळते. आणि म्हणून ज्यावेळी अशा आपण बघू शकतो भल्या मोठ्या रांगा लागतात त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं खरं कौशल्य लागतं आणि तेच आपणाला बघायला मिळतंय. 1000 वर्षांची परंपरा असणारं प्राचीन शिवमंदिर आहे ते अंबरनाथमध्ये आपणाला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं जवळजवळ 10 लाख शिवभक्त आहे तो आपणाला अंबरनाथ बदलापूरमध्ये दिशेने आपणाला आलेला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं ह्या लागलेल्या भल्या मोठ्या रांगा, अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो आपणाला बघायला मिळतोय. ही लोकांचा उत्साह आणि त्याबरोबर अनेक वेळापासून गेले 4 तासापासून भल्या मोठ्या असणाऱ्या रांगेमध्ये ही असणारी सगळी मंडळी बघायला मिळते. खरं आपल्या परमेश्वराच्या बद्दल असणारी निष्ठा, भाव, प्रेम आणि देव ह्या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं आपण अंबरनाथल्या प्राचीन मंदिरा परिसरामधले आपण दृश्य बघतोय. अतिशय सुव्यवस्थित असं केलेल्या ह्या आज अनेक वर्षांच्या 1000 वर्षांच्या परंपरेला आज जवळजवळ 10 लाख भाविक आहे तो या ठिकाणी आपणाला दाखल झालेला बघायला मिळतोय. आज महाराष्ट्रामध्ये महाशिवरात्र उत्सव 2025ची धूम होते. त्या अनुषंगानं अंबरनाथ इथल्या असणाऱ्या प्राचीन शिवमंदिर ह्या मंदिराला 1000 वर्षाची परंपरा जपणारा हा मंदिर उत्सव आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतोय आणि त्या अनुषंगानं आपण हा मंदिरातला भव्य दिव्य आपणाला ही सकारात्मक ऊर्जा देणारी एक प्रतिमा आपणाला बघायला मिळत आहे. हे मंदिर आहे ते हेमाडे पंथी मंदिर म्हणून ह्या मंदिराची ओळख आहे. ह्या मंदिराला 1000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. इतिहासकालीन असणाऱ्या मंदिराची परंपरा आणि इथलं जे बांधकाम आहे ते हेमाडपंथी आपणाला हे बांधकाम बघायला मिळतं आहे. म्हणून पांडवांनी हे बांधलेलं मंदिर म्हणावं लागतं, कारण ह्या पांडवांनी बांधलेल्या मंदिराचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं तुमच्या आणि आमच्या मनाला नवीन संकल्पना प्रेरणा देतो आहे. आज महाराष्ट्रातून जवळजवळ 10 लाखहून अधिक भाविक आहे तो शिवभक्त आपणाला अंबरनाथच्या शिवमंदिराला आपणाला भेट दिलेली बघायला मिळत आहे.
अंबरनाथमधल्या प्राचीन शिवमंदिराला 1000 वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल तर मात्र या मंदिराची जर आपण उभारणी बघाल, ह्या मंदिराची जी बांधणी आहे ते आपण बघू शकतो. हेमाडपंथी म्हणून ह्या मंदिराची पाहणी आहे आणि त्याचबरोबर 1000 वर्षांची या ठिकाणी आपणाला वेगळी छटा, वेगळी लकब ह्या मंदिराच्या माध्यमातून बघायला मिळते. ही जरी मंदिराची जरी आपणाला एक वेगळी दिशा, वेगळी लकब जरी बघायला मिळत असेल तर ह्या मंदिराचा इतिहास आहे तो 1000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तो तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देणारा म्हणावा लागेल. कारण इथं भाव आहे, श्रद्धा आहे, देव आहे आणि त्याबरोबर 1000 वर्षांची परंपरा बघणारा हा उत्सव आहे तो तुमच्या आमच्या मनात घर करून राहील. 800 वर्षापूर्वीचं असणारं जुनं असणारं हे जे आपणाला शिवमंदिर, प्राचीन शिवमंदिर जे बघायला मिळतं, इथे जवळजवळ 10 लाखून भाविक आहे तो या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित बघायला मिळते. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी बघायला मिळते आणि त्या अनुषंगानं ह्या मंदिर परिसरामध्ये आपण बघितलं तर संपूर्ण या ठिकाणी सर्व या ठिकाणी पदाधिकारी, मग पालिकेतले कर्मचारी असतील, विविध असतील, पोलीस अधिकारी असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं एक नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. कारण सर्व आलेले भक्तगण आहे, जे शिवभक्त आहे, त्या शिवभक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, शिवभक्तांना योग्य दर्शन मिळावं आणि त्या अनुषंगानं आपण हा घेतलेला स्पेशल रिपोर्ट. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराला शिवभक्तांचा अथांग जनसागर आहे तो आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. जवळजवळ 3 किलोमीटर अंतरावरती लागलेल्या ह्या मोठ्या रांगा माझ्या पाठीमागे आपण जर बघाल तर संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 10 लाख भाविक आहे तो आपणाला या ठिकाणी बघायला मिळतोय. ही लागलेल्या रांगा अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. अनेक भक्त आहेत ते गेले 4 तासापासून पहाटे 4 वाजल्यापासून आपणाला ही भव्य दिव्य गर्दी या ठिकाणी आपणाला बघायला मिळते. महाराष्ट्राच्या विविध भागातून प्राचीन शिवमंदिराला भेट देण्यासाठी अंबरनाथ या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येनं आपणाला जमा झालेला आहे. जवळजवळ 10 लाखहून अधिक भाविक आहे तो आपणाला ह्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपणाला या ठिकाणी आपणाला आलेला बघायला मिळतोय. जवळजवळ 2 किलोमीटरचा जो अंतर आहे तो या ठिकाणी आपणाला पोचलेला बघायला मिळतोय आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो. माझ्यावर ताई, किती वेळापासून आपण लाईनमध्ये आहात?
आम्हाला 2-3 घंटे झाले.
3 घंटे झालं. कुठून आलात आपण?
आम्ही ठाण्यावरून.
ठाण्यावरून आलाय. तरी आपण बघू शकतो मुंबईच्या विविध भागातून लाखो भाविक आहे तो आपणाला अंबरनाथच्या दिशेनं आलेला बघायला मिळतोय. आज महाशिवरात्रि उत्सव 2025 मधले आपण दृश्य बघतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 10 लाख भाविक आहे तो आपणाला अंबरनाथ इथल्या प्राचीन शिवमंदिराला भेट दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण बघू शकता या ठिकाणी जवळजवळ 1000 वर्षांची परंपरा आहे ते या ठिकाणी आपणाला बघायला मिळतंय. त्या अंबरनाथच्या शिवमंदिराचे पुजारी माझ्यासोबत पाटील साहेब जोडलेले आहेत. पाटील साहेब, गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी देवाची सेवा करता, आपण पूजा करता, काय आनंद होतोय? आज महाशिवरात्रि उत्सव 2025 आहे, जवळजवळ 10 लाख भाविक आहे तो आपणाला अंबरनाथमध्ये दाखल झालेला आहे, काय आनंद होतो?
बरोबर आहे, खूपच आनंद होतो. हे महाशिवरात्री प्रत्येक वर्षी येते आणि आमच्या सर्व पाटील कुटुंबाला खूप आनंद आणि खूप उत्साह देते.
किती वर्षापासून ह्या पाटील कुटुंबाचा मंदिर प्रशासनावरती आहे?
आता वर्ष तर बरीच झाली, पण हे मंदिर आहे जवळजवळ 1100 ते 1200 वर्ष झाली. पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी अज्ञातवासात हे मंदिर बांधलं. त्यावेळी एका रात्रीत हे मंदिर बांधायचं आणि निघून जायचं असं त्यांनी ठरवलं होतं. पण सकाळ होईपर्यंत मंदिराचं काम तर पूर्ण झालं, पण काही अवशेष बाकी राहिले, काही अजून त्यांना सुधारणा करायच्या होत्या, मंदिरं बांधायची होती, पण ते बांधू शकले नाही, कारण कोंबडा हरवला आणि त्यांना कोणी ओळखेल आणि परत त्यांना अज्ञात वनवास भोगावा लागेल ह्या अनुषंगाने ते निघून गेले.
किती लोकांची गर्दी आतापर्यंत लोकांनी दर्शनाचा लाभ घेतलाय?
आता सकाळपासून जवळजवळ तरी 50-1 हजार झाले असतील.
आता जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर अंतरावर प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या आहेत.
हो, भरपूर रांगा आहेत आणि तिकडे गणेश घाट बनवला आहे, तिकडे पण भरपूर रांगा आहेत. तिथे मंडप वगैरे टाकला आहे तिकडे पण, आणि तिकडे पण भरपूर गर्दी आहे आणि वरून पण रस्ता चालू आहे, अजून गर्दी चालूच आहे आणि संध्याकाळी अजून गर्दी वाढेल. आता याच्यापेक्षा संध्याकाळी अजून गर्दी वाढेल.
1000 वर्षापूर्वीचं असणारं हे प्राचीन शिवमंदिर अंबरनाथमधलं सगळ्यांचं आकर्षण बनलं आहे. 1000 वर्षांची परंपरा असणारं हे मंदिर आहे. या ठिकाणी मंदिर पुरातन काळातील जरी मंदिर असेल तर पांडव काळामध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. त्या अनुषंगाने ह्या मंदिराचा इतिहास आहे तो तुमच्यापर्यंत जावा यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. अंबरनाथमधल्या प्राचीन शिवमंदिराला जवळजवळ 1000 वर्षाचा कालखंड लोटला आहे आणि त्या अनुषंगानं आपण प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी आज महाशिवरात्रि उत्सव 2025च्या माध्यमातून मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी आहे. पण त्यामुळं वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या काम करणारे पाटील साहेब माझे जोडले आहेत. पाटील साहेब, आपण हे काम करताय, जवळजवळ देवाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते, काय आनंद होतो?
आमचं खूपच भाग्य आहे की आम्हाला हे शिवशंकराची सेवा करण्याचं भाग्य मिळालं आहे आमच्या पूर्ण पाटील कुटुंबाला, आणि त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत आणि देवाचे खूप ऋणी आहोत की आम्हाला ही सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आहे.
मंदिराबद्दल काय सांगाल? मंदिराची बांधणी किंवा मंदिराच्या बद्दल काय माहिती सांगाल?
मंदिर हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन आहे आणि जवळजवळ 1000-1200 वर्षाचा त्याला इतिहास आहे.
आणि मी मगाशी सांगितलं की हे मंदिर पांडवांनी अज्ञातवासात बांधलं आणि त्यावेळी कसं अज्ञातवासात असताना त्यांना अट होती की त्यांना जर कोणी ओळखलं तर परत 12 वर्षाचा वनवास भोगावा लागेल. पण मग त्या लोकांनी असा विचार केला की एका रात्रीचंच हे मंदिर बांधून टाकायचं. त्यांनी रात्री मंदिराला सुरुवात केली बांधायला आणि पहाटेपर्यंत मंदिराचं काम जवळजवळ पूर्ण झालं. पण त्यावेळी कोंबडा हरवला आणि मग त्यांना कोणी ओळखू नये म्हणून ते लोक इथून निघून गेले. आणि काही अजून त्यांना काही मंदिरं बांधायची होती बाजूला, पण ते ते करू शकले नाहीत. मंदिराचं काम तर पूर्ण झालं, पण इतर काही हे करायचं ते बाकी राहिलं असं.
असा हजार वर्षाचा इतिहास असणाऱ्या प्राचीन शिवमंदिराला अंबरनाथच्या आपण भेट दिलेली आहे. ही गर्दी, अथांग जनसागर आणि त्याबरोबर अनेक भक्तांच्या मनात भाव असणार ते काही वेगळे म्हणावे लागतील. कॅमेरामॅन सेमिका गद्रे, मी रिपोर्टर सागर पाटील, प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ.